आता कोल्हापुरातून एक मोठी बातमी येते. हिंदुत्ववादी संघटनांकडून आज kolhapur बंदची हाक देण्यात आली होती, परंतु त्या दरम्यान आता कार्यकर्त्यांना पोलिसांकडून धरपकड केली जाते. ही थेट दृश्य तुम्ही पाहताय, कोल्हापुरातली ही सर्व दृश्य आहे. हिंदुत्ववादी संघटना कोल्हापूरमध्ये आक्रमक झाली आहे. kolhapur बंदची हाक दिली, परंतु त्या दरम्यान हिंदुत्ववादी संघटना सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरले, ते आक्रमक झाले आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांची आता धरपकड सुरू करण्यात केलेली आहे. काय कारण आहे या बंदचं? तर रामगिरी महाराज यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यांच्या समर्थनार्थ हिंदुवादी संघटनांनी आज बंद पुकारला होता. शिवाय बांगलादेशमध्ये हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ सुद्धा हा बंद होता. शांततेनं बंद पुकारण्यात आला होता. सकाळपासून पाहिलं तर कोल्हापुरात शुकशुकाट होता, दुकानं सुद्धा बंद होती, पण एकाएकीच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली, रस्त्यावर उतरली आणि त्यामुळे पोलिसांनी आता त्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. आपण दृश्य पाहतोय.
अत्याचार होतात ह्याच्यावर न्याय मिळाला पाहिजे, आमचं हेच मत आहे, बाकी काही नाही. चला चला ताई, चला. ए, कशाला थांबले इकडं? चला चला, कुठं चालताय? चला, लवकर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.